नाशिक येथील नाशिक मनपाच्या हद्दीतील सर्वात मोठे गाव म्हणून ओळखत असलेल्या आडगावची ओळख आहे. याच आडगाव भूमीमध्ये समाजसेवक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट शहर सरचिटणीस रवींद्र दत्तू जाधव यांच्या वतीने खास दिवाळी निमित्त प्रसिद्ध असलेले ज्येष्ठ गायक आनंद शिंदे यांच्या भव्य अशा गीतगायनाचा कार्यक्रम आडगाव येथे असलेल्या मेडिकल फाट्याच्या बाजूला असलेल्या मैदानावर या गीतगाण्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गीतगायनाच्या कार्यक्रमामध्ये विविध गीत, धार्मिक, फिल्मी, भक्तिगीत, बुद्धगीत, कव्वाली अशा भरपूर गीतांनी प्रेक्षक लोकांची मने जिंकली. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर लाभले होते प्रमुख पाहुणे म्हाडा सभापती, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, सुरेश खेताडे, राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस संजय खैरनार, राष्ट्रवादी काँग्रेस पंचवटी सरचिटणीस विजय रामदास पेलमहाले, शंकर नाना जाधव, विठ्ठल जाधव, विकी जाधव, दीपक जाधव, आदित्य धवन, तुषार जाधव, किरण दुशिंग, किरण मोरे, आबाद दाते, राहुल जाधव इत्यादींची प्रामुख्याने मंचावर उपस्थिती होती. नाशिक शहरातील इतर पदाधिकारी आणि ज्येष्ठ नागरिक यांची सुद्धा प्रामुख्याने उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांचा आयोजक रवींद्रदादा जाधव यांच्या वतीनं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या गीतगायनाच्या कार्यक्रमाची सुरुवात गणपती बाप्पाच्या गीतगायनाने करण्यात आली.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. झाला प्रचारानं करा विचार. माणूस काढला कसा, हा माणूस काढला. आणि म्हणून पुण्याची नवरी नवरा नटला, पुण्याची नवरी नवरा नटला.
या कार्यक्रमाला प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांच्या प्रचंड प्रतिसाद मिळाला. परिसरातील नागरिकांनी गीतगायनाचा कार्यक्रमाचा आनंद घेतला. या गीतगाण्याच्या कार्यक्रमाने आनंदाचे वातावरण तयार झाले. या परिसरात रवींद्रदादा यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक करत आहे आणि गीतगाण्याचा कार्यक्रम मला प्रचंड आवडला असा प्रतिसाद दिला. रवींद्रदादा यांच्या कार्याची पावती एक दिवस नक्कीच लवकर मिळेल अशी आशा प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व नागरिकांच्या मनात आहे. असेच काही सामाजिक कार्यक्रम घेऊन रवींद्रदादा जाधव यांनी मागील काही महिन्यांपूर्वी भव्य कबड्डीचे खुले सामने आणि इतर अशा विविध विकास कामे त्यांच्या संदर्भात निवेदन देऊन काम मार्गी लावून पूर्ण केले. असेच विविध सामाजिक प्रश्न मार्गी लावून आपला ठसा परिसरात समाजसेवक म्हणून सिद्ध केलं आहे. NCN न्यूजसाठी गणेश खराट, आडगाव.